कथा शाकंभरी देवीची. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पृथ्वीवर एक राक्षस राज्य करीत होता. त्याचे नाव होते दुर्गमासुर. तो अत्यंत बलवान आणि पराक्रमी होता. दुर्गमासुर देवांचा, मानवांचा, ऋषीमुनींचा फार द्वेष करीत. दुर्गमासुराने दुष्टनीतीचा अवलंब करण्यासाठी ब्रह्मदेवाला प्रसन्न करविण्याचे ठरवले आणि तीव्र तप करू लागला. त्याच्या तपस्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि समोर प्रकट होऊन म्हणाले, मी प्रसन्न आहे तुझ्यावर. मग हात जोडून असुर म्हणाला, देवा, संपूर्ण वेदांचे ज्ञान माझ्याकडे असावे. संपूर्ण मंत्रशक्ती ज्ञानासह माझ्या हातात यावी. देवतांना मी पराभूत करावे. ब्रह्मदेवांनी राक्षसाची धूर्तता जाणली. ते हसले आणि म्हणाले, तथास्तु. ब्रह्मदेवाचा एकच शब्द तथास्तु. पण या एकाच शब्दाने या संपूर्ण सृष्टीमध्ये भयानक विनाशकारी शक्ती निर्माण केली. देव, मानव आणि ऋषी यांच्या जीवनाला आधार देणारे, मनाला चैतन्य देणारे संपूर्ण वेदज्ञान त्याच्यापासून निघाले आणि दुर्गमासुराकडे आले. ओजस्वी मंत्रशक्ती सामर्थ्यासह निघाली आणि असुरामध्ये प्रविष्ट झाली. सृष्टीमधील चैतन्य संपले. सामर्थ्य लोप पावले. देव, मानव आणि ऋषीमुनी तेजोहीन झाले, प्रभावहीन झाले, शक्तिहीन झाले. वरदानामुळे शक्तिसंपन्न बनलेला दुर्गमासुर हाहाकार करीत आला आणि त्याने सर्वांचा पराभव केला. संपूर्ण जगावर अन्यायाची, असत्याची सत्ता सुरू झाली. दुर्गासुर उन्मत्त बेभान बनला. मानवांच्या हत्याकांडाकडे भयानक पूर झाले. अखेर सर्व देव, ऋषी आणि मानव अरण्याकडे धावले आणि गहन अरण्यात खोल गुहेत लपून बसले. उंच उंच पर्वताच्या मध्ये दडलेल्या गुहेकडे असुरांचे लक्ष गेले नाही. बाहेरील जगात क्रूर राक्षसांचे थैमान चालू होते. इकडे गुहेच्या आत जीवनाचे नवे पर्व उदयाला आले. सर्व देव, ऋषी जगन्मातेला शरण गेले. आदिमाता महादेवीची उपासना चालू झाली. सर्वांच्या समोर भगवती प्रकट झाली. कसे रूप होते तिचे! आगळेवेगळे आणि भव्य. सृष्टीमधील उंच उंच पर्वत डोंगर, हिरवीगार झाडेझुडे, नारंगी फुले पाने, रसरशीत डौलदार फळे या सर्वांनी मिळून देवी तयार झाली. रूप विविधरंगी पण तेजस्वी. जिकडे पाहावे तिकडे देवीचे तेजस्वी डोळे दिसत होते. सर्वजण तिला शताक्षी असे म्हणू लागले. देवीचे शंभर नेत्रांमधून कृपामृताचा वर्षाव होऊ लागला. या वर्षामुळे सर्वजण उत्साहित झाले. नवे जीवन मिळाले. देवीने अनेक प्रकारच्या भाज्या, फळफळावळ आणि अन्न तयार केले. अनेक रुचकर पदार्थ तयार केले. आईच्या मायेने सर्वांना पोटभर खाऊ घातले. सर्वांना तृप्त केले. या देवीला सर्वजण शाकंभरी देवी असे म्हणू लागले. यानंतर देवी गुहेच्या बाहेर आली. तिने गुहेच्या तोंडावर मोठे तळपते चक्र ठेवलं. या चक्रामुळे गुहेतील सर्वजण रक्षण होत होते. देवीने आपली शस्त्रे अस्त्रे बाहेर काढली आणि तिने दुर्गासुरला युद्धासाठी आव्हान दिले. दुर्गासुर आपल्या सैन्यासह लढू लागला. देवीच्या समोर कोणताही टिकाव लागला नाही. राक्षस आणि सैन्य पूर्णपणे मारले गेले. जगावरील मोठे संकट नाहीसे झाले. सर्व मंत्रज्ञान मंत्रासह सामर्थ्यासह देवाकडे, ऋषीमुनींकडे आणि मानवाकडे परत आले. देवी त्यांना म्हणाली, हे श्रेष्ठ ज्ञान आहे. हीच माझी वाणी आहे. हीच माझी मंत्रशक्ती आहे. ज्ञानाची उपासना करा. मंत्रशक्तीची आराधना करा. हीच माझी खरी उपासना आहे. तुमचे कल्याण होवो. एवढं बोलून देवी अंतर्धान पावली. शाकंभरी देवी ही खऱ्या अर्थाने माऊली देवी होती. म्हणूनच पौष पौर्णिमेला शाकंभरी देवीची उपासना केली जाते. शाकंभरी नवरात्रोत्सव पौष महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून सुरू होते आणि पौष पौर्णिमेपर्यंत चालते. यंदा शाकंभरी देवीची पूजा पौष शुक्ल अष्टमी तीन जानेवारीला सुरू होत आहे. याला शाकंभरी नवरात्रोत्सव असेही म्हणतात. पौष महिन्यातील पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी माता शाकंभरीची जयंती साजरी केली जाते. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबाची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. हिचे दुसरे नाव बनशंकरी आहे. या बनशंकरीचे विजयपुरातील बदामी येथे मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठा रथोत्सव असतो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी काढली जाते. आता बघूया कोण आहे देवी शाकंभरी. शाकंभरी देवी ही भाजीची देवी असल्याचे म्हटले जाते. देवी शाकंभरी हे माता पार्वतीचे रूप आहे. तिला अनेक नावे आहेत. माता शाकंभरी देवीला वनशंकरी आणि शताक्षी असेही म्हणतात. देवी भागवत महापुराणात शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप असे केले आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने प्रभू शंकराला मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवीने अन्न पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्याचे सेवन केले, म्हणून तिला शाकंभरी असे म्हटले जाते. दुसऱ्या आख्यायिकेनुसार जेव्हा पृथ्वीवर शंभर वर्षे पाऊस पडला नाही, तेव्हा मानवाचे दुःख पाहून ऋषींनी मातेला प्रार्थना केली. मग शाकंभरीच्या रूपात मातेने आपल्या वनौषधीमधूनच विश्वाचे पालन पोषण केले. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळे, फुले आणि हिरव्या भाज्या दान करण्याचे खूप महत्त्व आहे. पूजेची मांडणी कशी करावी? पौष महिन्याच्या अष्टमी तिथीला सकाळी उठून स्नान करावे. प्रथम गणेशाची आराधना करावी आणि नंतर माता शाकंभरीचे ध्यान करावे. लाकडी पाटावर लाल कपडा घालून आईची मूर्ती किंवा मातेचा फोटो ठेवा. ताजी फळे आणि हंगामी भाज्या पूजेभोवती चौबाजूने ठेवा. गंगाजल शिंपडून देवीची पूजा करा. तिच्या प्रसाद खीर, पुरी, फळे, वनस्पती, भाज्या, खडीसाखर, मिठाई, मेवा यांचा नैवेद्य अर्पण करा. देवीला पवित्र अन्न अर्पण करा आणि तिची आरती करा. ही नवरात्रीची पूजा केल्याने कोणते फळ मिळते? जो भक्त मातेची पूजा, ध्यान, जप, आराधना करतो त्याला लवकरच अन्न, पान आणि अमृत स्वरूपात फळ प्राप्त होते. देवीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शाकंभरी देवी निसर्गाची आणि अन्नाची देवता असल्याचे शाकंभरी देवीला फळे, फुले, भाज्या अर्पण करून केली जाणारी उपासना, ज्यात शाकंभरी नवरात्रीत पौष महिन्यात विशेष भाज्या नैवेद्य दाखवून अन्नदान आणि निसर्गाचे आभार मानले जातात. यात मंत्रोच्चार, स्तोत्र पठण आणि आरती व गरजूंना मदत करणे यासारख्या क्रियांचा समावेश असतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तर भेटू पुन्हा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.